स्वराज्य संघटना विधानसभेला उमेदवार उतरवणार असल्याची घोषणा. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात प्रमुख लढत होईल असं बोललं जातं, परंतु विधानसभेला तिसरी आघाडीही समोर येण्याची शक्यता आहे. त्यात कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य संघटनेकडूनही विधानसभेची तयारी करण्यात आली आहे. स्वराज्य संघटना विधानसभेला उमेदवार उतरवणार असल्याची घोषणा संभाजीराजेंनी केली आहे. छत्रपती संभाजीराजे म्हणाले की मनोज जरांगेसोबत अद्याप चर्चा झाली नाही, परंतु ही चर्चा होणार आहे. त्यांचा दृष्टिकोन आणि माझी उद्दिष्टे ही एकच आहेत. आमचे पंजोबा म्हणजेच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनीच पहिले आरक्षण दिले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते घटनेत अंमलात आणले. मनोज जरांगे पाटलांना नेहमीच माझा पाठिंबा राहिलेला आहे. त्यांच्याशी लवकरच राजकीय चर्चाही होईल असं त्यांनी स्पष्ट केले. तसेच मराठा ओबीसी वाद होऊ नये या मताचा मी आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला आहे. आता सगळ्यांनी एकत्र बसणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना अठरा पगड बारा बलुतेदारांना सोबत घेऊन केली. शाहू महाराजांनी जे आरक्षण दिले त्यात अनुसूचित जाती जमाती मराठ्यांचाही त्यात समावेश होता. सगळ्या जातीतील लोकांना आरक्षण मिळाले पाहिजे. ते कसं बसवायचे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. अनेक पक्षांनी आपली भूमिका घेतली आहे. ते आरक्षण टिकणार का हे सुद्धा महत्त्वाचे आहे. मी त्यावर सविस्तर बोलणार आहे. मराठा ओबीसी समाजातील लोकांनी एकत्रित बसायला हवं. यात गरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही माझी भूमिका आहे, असंही संभाजीराजे यांनी म्हटलं. दरम्यान आमचे उमेदवार विधानसभेला उभे राहतील. किती जागा लढवायच्या हे अजून ठरलेले नाही. स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न आहे. आम्हाला सगळे पर्याय खुले आहेत. महायुती महाविकास आघाडीसोबत जाण्याचा आमचा संबंध येत नाही. तिसऱ्या आघाडीचा पर्यायही नाकारता येत नाही. आज माझ्यासोबत राजरत्न आंबेडकर आहेत. हा पहिला टप्पा आहे. सुरुवात झालेली आहे. पर्याय खुले आहेत, असंही संभाजीराजे यांनी सांगितले.